जर तुम्ही काजळ वापरताना गॉगलपेक्षाही भारी जर तुमच्या डोळ्याचं रक्षण कोण करत असेल तर ते काजळ करतं. पण आता काजळ करतं म्हटल्यानंतर काजळ घालायचेच आहे डोळ्याच्या रक्षणासाठी. काजळात वेगळे प्रकार आहेत. नित्य काजळ घालायचा एक वेगळा प्रकार असतो, नैमित्तिक घालायचा एक वेगळा प्रकार आहे, साप्ताहिक घालायचा एक वेगळा प्रकार आहे. म्हणजे हे आता म्हणाल हे काही नवीन काय प्रकार आहे. तर 7 दिवसांना घालायचा प्रकार वेगळा आहे. ती जी औषधं काजळ बनवू त्यानं, म्हणजे जसं आपण म्हणू की एरंड तेल 7 दिवसांना घ्यायचं आहे, एरंड तेल रोज घेतलं तरी चालणार आहे की नाही चालणार आहे. किंवा जुलाबाची काही औषधं अशी आहेत की रोज घेऊन चालत नाही, त्यानं खूप जुलाब होतं, त्यानं जुलाबाची फ्रिक्वेन्सी वाढते. तर अशा वेळेला आपल्याला ते जुलाबाचं औषध न घेता नित्य रेचनासाठी काय घेऊ शकतो आपण, त्रिफळा चूर्ण घेऊ शकतो, हिरडा पावडर घेऊ शकतो, एरंड तेल घेऊ शकतो. हे रोज घेतलं तर जुलाब नाही होणार, पण रोजचं पोट साफ होईल. तसं नित्यानं काजळ जे डोळ्यात घालतो आपण ते डोळ्यात घालायचं रोजचं काजळ वेगळं आहे, ज्यानं डोळ्याचं रक्षण होईल गॉगल सारखं. आता आठवड्यातनं एकदा जे घालायचं आहे ते रेचनाच्या हिशोबाने आहे. म्हणजे पोट साफ व्हायलासाठी मोठं औषध जसं घालतो तशी अशी औषधं घालून काही काजळ बनवली जातात, जेणे डोळ्यात घातलं तर थोडं झोंबतं, इरिटेशन होतं आणि त्यातनं पाणी यायला लागतं.